महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या गलथान कारभाराचा ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थिनींना फटका. चाळीसगाव प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या नियोजन शून्य कारभाराचा फटका शिंदी आणि जूनपाणी येथील शालेय विद्यार्थिनींना मोठ्या प्रमाणात बसत आहे. माध्यमिक शिक्षणासाठी गणेशपूर येथे जाणाऱ्या या विद्यार्थिनींना वेळेवर बस मिळत नसल्याने अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. नेमका प्रश्न काय आहे? शिंदी आणि जूनपाणी ही दोन्ही गावे गणेशपूरपासून अनुक्रमे 3 आणि 9 किलोमीटर अंतरावर आहेत. या विद्यार्थिनींना पायी किंवा सायकलने शाळेत जाणे शक्य नसल्यामुळे त्यांना बसने प्रवास करावा लागतो. मात्र शाळेच्या वेळेनुसार विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून मानव विकास योजनेंतर्गत एकही बस उपलब्ध नाही. यामुळे विद्यार्थिनींना नेहमीच्या बसने प्रवास करावा लागतो, ज्या बस आधीच प्रवाशांनी पूर्ण भरलेल्या असतात. प्रवासातील अडथळे आणि धोके. गर्दी आणि जीवघेणी कसरत. चाळीसगाव येथून सायंकाळी 4:30 वाजता सुटणाऱ्या जून पाणी बसमध्ये आधीच प्रचंड गर्दी असते. त्यामुळे विद्यार्थिनींना बसमध्ये चढण्यासाठी मोठी कसरत करावी लागते, ज्यामुळे त्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. मानसिक त्रास. बसमध्ये जागा मिळवण्यासाठी होणारी धडपड आणि गर्दी यामुळे विद्यार्थिनींना मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. पावसाळ्यात वाढलेल्या अडचणी. अनेकदा बसमध्ये जागा नसल्यामुळे मुलींना भरपावसात पायी जावे लागते, अशी तक्रार पालकांनी केली आहे. शासकीय योजनेचा उद्देश आणि वास्तव. राज्य शासनाने मुलींसाठी शिक्षण सुलभ व्हावे यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करून मानव विकास योजनेअंतर्गत विशेष बस सेवा सुरू केली आहे. परंतु चाळीसगाव परिसरात मात्र या बस विद्यार्थिनींसाठी वापरल्या जात नसून त्या प्रवासी वाहतूक करताना दिसत आहेत. यामुळे योजनेचा मूळ उद्देशच बाजूला पडल्याचे दिसून येते. जनतेमध्ये तीव्र नाराजी. या गंभीर स्थितीमुळे ग्रामीण भागातील पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कारभाराविषयी तीव्र नाराजी पसरली आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे तालुकाध्यक्ष नवनाथ मांडे यांनी या विषयाची तातडीने दखल घेण्याची मागणी केली आहे. त्यांनी शालेय वेळेनुसार विद्यार्थ्यांसाठी मानव विकास बस सेवा तात्काळ सुरू करण्याची मागणी केली आहे. अन्यथा विद्यार्थी आणि त्यांच्या हक्कांसाठी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स मानवाधिकार मिशन या संघटना रस्त्यावर उतरतील, असा इशाराही त्यांनी दिला आहे.